भगवान श्रीकृष्ण निर्वाणाचे चौदा श्लोक, त्याचा मराठी अर्थ. नंतर तेथे जिथे श्रीकृष्ण बसला होता तेथे ब्रह्मदेव, उमेसह शंकर, इंद्र वगैरे देव, प्रजापतीसह ऋषीमुनी, पितर, सिद्ध, गंधर्व, विद्याधर, महानाग, चारण, यक्ष, राक्षस, किन्नर, अप्सरा व ब्राह्मण वगैरे आले. हे राजा, भगवंताचे निर्याण पाहण्याची इच्छेने मोठ्या उत्सुकतेने ते मोठ्या भक्तियुक्त अंतःकरणाने गात व संकीर्तन करीत होते. ते श्रीकृष्णावर पुष्पवृष्टी करीत होते. त्यांच्या विमानांनी आकाश व्यापले होते. स्वयंप्रकाश भगवंताने ब्रह्मदेव आणि इंद्र वगैरे आपल्या विभूती पाहिल्या. नंतर आत्मास्वरूप नेऊन आपले कमलासारखे नेत्र मिटले. सर्वांना आनंद देणारा आणि ध्यानधारण मंगल असा आपला देह अग्नेय नावाच्या योगधारणेने न जाळता निजधामी नेला. देवलोकात दुंदुभी वाजल्या व आकाशातून पुष्पवृष्टी झाली. सत्य, धर्म, धैर्य, कीर्ती आणि लक्ष्मी ही पृथ्वीला सोडून त्याच्या मागोमाग गे मागोमाग गेली. निजधामी प्रवेश करीत असता अविज्ञातगती, ज्याची गती कळत नाही असा श्रीकृष्ण ब्रह्मदेव वगैरे देवांना दिसला नाही. मेघांचे मंडल सोडून आकाशामध्ये फिर फिरणाऱ्या विद्युल्लतेचा मार्ग जसा मानवाच्या लक्षात येत नाही तसा श्रीकृष्ण श्रीकृष्णाचा मार्ग देवांच्याही लक्षात आला नाही. तेव्हा श्रीहरीची योगगती पाहून आश्चर्यचकित झालेले ते ब्रह्मदेव, शंकर वगैरे देव यांची प्रशंसा करीत आपापल्या स्थानी गेले. हे राजा, शरीर धारण करणाऱ्या जीवांच्या लोकात ईश्वराच्या जन्ममरणाच्या तऱ्हा म्हणजे नटासारख्या मायेच्या लीला असतात. आपणच हे सर्व उत्पन्न करून आपल्या महात्म्याने त्यात शिरून व तेथे विहार करून शेवटी सर्वांचा संहार करून तो स्वस्वरूपात स्वस्थ असतो. शरण असलेल्यांचे रक्षण करणाऱ्या ज्या कृष्णाने आपल्या मर्त्य शरीरानेच यमलोकी नेलेल्या गुरुपुत्राला परत आणले, ब्रह्मासात जळणाऱ्या तुझेही श रक्षण केले, यमाचा यम असणाऱ्या ईश्वरालाही शंकराला जिंकले, लुब्धकाला सदेह स्वर्गाला पाठवले, तो हा स्वतःच्या देहात रक्षण करण्यास असमर्थ होता काय? अखिल ब्रह्मांडाची उत्पत्ती, स्थिती व संहार करणारा तोच एक आहे, कारण तो सर्व शक्तीचे अधिष्ठानही आहे व धारण करणाराही आहे. असे असूनही तेथेच आपला देह ठेवण्याची त्याने इच्छा केली आहे, कारण मर्त्यदेहाचा त्याग मर्त्यदेहाचा काय उपयोग? ही आत्मनिष्ठा त्याने दाखवली. जो सकाळी उठून व शुचिर्भूत होऊन या श्रीकृष्ण निर्वाणाच्या पवित्र कथेचे संकीर्तन करतो, ऐकतो किंवा सांगतो, त्याला सर्वोत्तम गती मिळते.
यावरील नाथ महाराजांचा अभिप्राय. भक्तियुक्त सुहृदय कमळ या चौदा श्लोकांची जपमाळी जिव्हाळे अनुदिनी जाळी नित्य प्रातःकाळी नित्यमय. च हे चौदा श्लोक जाण चौदा भुवनांचे निजजीवन. कृष्ण पदवी पाविजे पूर्ण नियमस्थ नियमस्थ पठण केलिया. प्रातःकाळी नियमस्थ पठण करिता पाविजे ब्रह्मपूर्ण. महात्रिकाळी जो करी पठण तो स्वदेही श्रीकृष्ण स्वये होय. एक पाठोनी जो अर्थ पाहे तो स्वये श्रीकृष्ण होय. कृष्णाची पूर्ण पदवी पाहे आंधळी होय तयाची.